कसे वाढालेत आमच्या घरात. म्हणजे घशामध्ये पण सकाळची वेळ आहे, थंडी वाजते. इथून काढते का असं. हाय हॅलो नमस्कार. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते. I hope सर्वजण मस्त आणि मजेतच असाल आणि मजेतच राहायला पाहिजे. तर सकाळी सकाळी गुड मॉर्निंग झालेली आहे, छान अशी सुरुवात आणि उठलेली आहे. ॲक्च्युली अंगात कणकण आहे, तरी पण नाश्ता मिस्टरांना हवा होता, तोच मी करत होते. आणि माझी छान अशी आंघोळ करून आल्या आणि मला उपीट करायचं होतं, कारण मला हे व्हायला लागले, पित्त पण वाढले सारखं असं वाटतं आहे. त्यामुळं म्हटलं आता उपीटच करूया नाश्त्याला. आणि चहा एक टाईम तर झाला आहे सकाळचा मिस्टरांचा, तर मी त्यांच्याबरोबर घेईन. छान अशी बागेची फुलं बघूया आणि मग आतल्या कामाला जाऊया. आता हा मनी प्लांट इथे बाहेर ठेवला आहे. आपण बाहेर उतरताना उजव्या बाजूला असावा असं म्हणतात, म्हणून तिथे आणून ठेवलेला आहे. आणि छान अशी बागेमध्ये आपल्या फुलंसुद्धा आज उमललेली आहेत, खूप सुंदर अशी दिसत होती. आणि मुलं उठलीत का बघण्यासाठी मी गेले, दोघेही झोपले होती. म्हटलं झोपू देत, कारण आज त्यांची शाळा पण नाही आणि थंडी पण फार आहे. तर आता थंडी फार वाजत होती सकाळपासून, त्यामुळे जरासं थोडंसं जेवण झाल्यावर गोळ्या खाल्ल्यात मी आणि झोपले होते. थोडा वेळ विश्रांती घेणं गरजेचंच आहे, उगाच सगळं काम करत बसायचं आणि काहीतरी विचित्रच व्हायला नको. म्हटलं औषध खाल्ल्याने झोपल्यास काही जास्त असं हे वाटत नाही आहे, पण तर थंडी तर हाय, बसून तर काय करणार. आणि अशा कंडिशनमध्ये आपल्या अंगात ताप किंवा कणकणी असताना उगाच काम करण्यात काय अर्थ नाही. आणि विश्रांती आपल्या शरीराला पाहिजेच, जेव्हा पाहिजे तेव्हा त्या शरीराला विश्रांती देणं गरजेचं आहे. त्यामुळं मी ज्या काय मेडिसिन्स आपल्या दिल्या होत्या डॉक्टरांनी तेच मी खाल्ले. आमचे फॅमिली डॉक्टर आहेत त्यांच्याकडूनच घेतलेले आहेत. आणि छान असं गरम गरम जेवण जेवले आणि पाणीसुद्धा गरम घेणं गरजेचं होतं, कारण थंडीमध्ये बघा गार घेतलं आणि उगाच काय शरीराला काय हे व्हायला नको. आणि ॲक्च्युली माझा गळा पण असं म्हणजे घशामध्ये पण दुखत होतं, असं असं जरी केलं आपण गळ्यात काहीतरी घेतलं तरी दुखतं इथं, त्यामुळं गरम गरमच पाणी प्यायला लागले मी. आणि काळजी घेणं पण गरजेचं आहे आणि शरीराला विश्रांती देणं पण त्याच बरोबरीनं पण ते बरोबरीनं करणं गरजेचं आहे. सकाळची कामं तर सगळी थांबून तर काही चालत नाही, औषध खायची आणि करायची ती कामं कधीच थांबत नाहीत. तर सकाळी सगळं नाश्ता वगैरे मी उपीट केलं होतं आणि जेवण आपलं गरगटच केलं, चपाती भात आमटी खाल्लेली होती. आणि आत्ता थोडं विश्रांती घेतली, गोळ्या खाऊन झोपले होते आणि आत्ताच मी उठले. म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया काय झालं कंडिशन आज तरी.
तर अशा गोष्टी झालेल्या आहेत, कारण प्रत्येकावर एका एका मेंबरवरती नंबर आला होता. मिस्टरांना तर फारच हे झाले, पण त्यांना ड्युटीमुळं काही विश्रांती काहीच मिळेना झाल्या. आता उद्या तर इलेक्शन्स आहेत, म्हणजे निवडणूक, त्यामुळे मुलांच्या काय सुट्टीच आहे 2-3 दिवस, म्हणजे 2 दिवस झाले तर घरातच आहे. शनिवार रविवार होता आणि आज तर सोमवार आहे, उद्या तर निवडणूकच आहे, त्यामुळे 3-4 दिवस निवांत आहेत. त्यामुळे डब्याचं काही टेन्शन नव्हतं. 3-4 दिवस डबे तुम्हाला दिसले नसतील vlogमध्ये, तेच कारण आहे की त्यांना शाळेचे शिक्षकांना पण ड्युटी असल्यामुळे त्यांनी तिकडे गेल्यामुळे मुलांना सुट्टी दिल्यात. आज उद्या 2 दिवसच फक्त आहे, त्यामुळे डब्याचं काय ह्यामध्ये दिसलेलं नाही आहे. त्यामुळे निवांत स्वयंपाक चालू होता आणि कामं पण माझी निवांत निवांतच झालीत सकाळपासून. पण शरीरच इतकं हेलकावं खात होतं की कुठली काय गोष्ट करूच वाटेना. आज तरी बरीचशी माझी क्लिनिंगची वगैरे बरीच कामं राहिल्यात. फक्त मिस्टरांच्या घड्या म्हणजे हे इस्त्री मारायची होती, कारण उद्याच्याला निवडणुकीला त्यांना पोलिंग बूथवरती त्यांना असतं ड्युटी दरवर्षीच, त्यामुळे तिथे राहणार आहेत. सकाळीच लवकर त्यांना 6 वाजता सांगितले ड्युटीला, त्यामुळं व्हाईटच पाहिजे ते म्हटले. दिसते की नाही मला माहीत नाही, पण ही मारून ठेवलीत मी. मला जशी जमल तसं दिवसभर काम चालू आहे. पिशवीतनं साखर काढण्याची पद्धत आपल्यातली बघी अशी कसं ते नव्हे, हिथून काढत्यात का असं असं करून काढत्यात.
पगार आहे बस.
दूध राहिले आणि चहाचे मेंबर कसे वाढालेत आमच्या घरात. दूध कमी आणि चहा पिणारी माणसं जास्त झाले. गेलाय आणि सगळं टाकून गेलाय भीत. आता कट्ट्याची साफसफाई चालू होती. संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी मला क्लीनच लागतो, तर थोडं रेस्ट घेऊनच ही कामं केली, त्याशिवाय काही होणार नाही म्हटलं. आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला बघा आता मी भात लावलेला आहे, लगेच कणिकसुद्धा मळून घेतली लगच्या लगेच. आणि कणिक झाली की डाळसुद्धा लावणार आहे, कारण डाळीचीच आमटी आमच्या घरात लागते, दुसरी काय खायला बघतच नाहीत. त्यामुळे मी डाळच शिजवायला लावली वेगळ्या पातेल्यात. आता कुकरमध्ये माझ्या शिट्ट्या होत नाहीत, त्यामुळे मला समजत नाही नेमकं काय झालंय ते आत, म्हणून मी असं भांड्यातच लावते. आणि मला भाजीला आता वांगं करायचं होतं. आणि सिम्पलच आपली बेसिक फोडणी, जिरं, मोहरी, हिंग, हळद, कांदा आणि मी जे काय वाटण ओलं बनवते तेच मी घालते. आणि शेंगदाण्याचा कूट आणि कोल्हापुरी चटणी आमच्या घरीच बनवलेली आहे, आईनं दिलेली तीच वापरते.
आता मुलाने मगाशी डाळिंबाचा रस काढून गेला होता आणि काढताना बहुतेक खाली पडलं होतं आणि माझ्या पाय निसटल्यानंतर लक्ष गेलं तर खाली थोडं डाळिंबाचं सांडून ठेवलं होतं. आता मोठा मुलगा 2 वेळा बाहेर गेला होता, मित्रांच्याकडे 2 वेळा गेला, असं 2 वेळा झाले आता. तर छोटा तर नाही, त्याला ते मी मारून गप्प बसवीन. आता काय सांगू शकते मी फक्त की जाऊ नको बाबा, संध्याकाळची वेळ आहे, थंडी वाजते आणि तू आजारी आहेस. आता किती वेळा सांगितलं तरी ही मोठी मुलं काय माझं काय ऐकणं झालेत आता, आत्ताची काय ऐकणारी नव्हत. आणि जातोयच जा म्हटलं 5-10 मिनटं, ते म्हणतात 5-10 मिनटं तर काय लागत नाही जायलाच, त्याला 10-15 मिनटं लागतं हे पण मला माहिती आहे, पण अर्धा तास तरी ॲटलिस्ट लागतोय. अर्धा तासात तरी थोडंफार काय आवरून आपल्या घरी यावं असं मुलांना आत्ताच्या तरी कळलं पाहिजे. आता माझं हे डाळ वगैरे झालेले आहे, शिजलेले आहे, फक्त आमटीला फोडणी घालणार आहे. त्या अगोदर म्हटलं चपात्या पटापटा करून घेऊया. छोट्या मुलाला भूक लागल्या म्हणाल्या, म्हटलं पटकन करून देते. त्यामुळे भराभरा होत होत्या आणि मोठा मुलगा काय अजून आलेला नाही, त्यामुळे काळजी वाटत होती कधी येते कधी येते, कारण मिस्टर आले की काल ओरडा बसलेला, आज पण तसंच काय ओरडून घ्यायला लागू नये. सकाळी 2 वेळेला आम्हाला काव बसलाय मिस्टरांचा, मला आणि मोठ्या मुलग्याला सुद्धा. काय माहीत बाहेरनं काय आले आणि एकदम रागवलेच आम्हा दोघांना पण. आणि असं मी शेकून घेतलं आहे त्याच तव्यावरती आणि आमटीसुद्धा फोडणी लगेच टाकून घेतली. आता स्वयंपाक झाल्यानंतर काहीतरी चटपटीत किंवा काहीतरी वेगळं मला चवीला हवं होतंच आणि सगळ्यांनाच तसं व्हायला लागले, त्यामुळे मी तळूनच काढलं. तळायला थोडंसं होतं तेच मी तळून घेतलं आणि जेवायला बसलो. जेवण झाल्यावर आपली रेग्युलरची नेहमीचीच कामं क्लिनिंगची, ती केल्याशिवाय काही झोप लागत नाही, नाहीतर सकाळी उठल्यावर बघूनच आणि जरा आजारी पडल्यासारखं होणार, म्हणून ते सगळं स्वच्छ केलं.
तर आता 9 वाजलेले आहेत, सगळ्यांचं जेवण झालेलं आहे छान असं. आता मी औषध खाऊन झोपणार आहे आणि थोडं झोपायच्या अगोदर एडिटिंग करून हा अपलोड पण करेन व्हिडिओ चॅनलवरती. आणि आजचा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.